कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत प्रचाराला वेग आलाय. पॅनल क्रमांक पंधरामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू असून आज विजयनगर या भागामध्ये प्रचार रॅली काढण्यात आली. पना पॅनल क्रमांक पंधरामधून शिवसेनेचे संपर्क प्रमुख mahesh gaikwad, माधुरी प्रशांत काळे, ज्योत्सना हुमणे आणि तारामती बांगर हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पॅनल क्रमांक पंधरामधून शिवसेनेचे चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. तसेच पूर्वीपासून कल्याण डोंबिवलीची जनता महायुतीसोबत आहे, त्यामुळे कल्याण डोंबिवली महापालिकेवर महायुतीचाच महापौर होईल असा ठाम विश्वास शिवसेनेचे संपर्क प्रमुख mahesh gaikwad यांनी व्यक्त केला.
महायुतीचा प्र प्रचार अतिशय जल्लोषात आणि वेगाने चालू आहे. नागरिक स्वतः आमच्यासोबत प्रचारात उतरलेले आहे, त्यामुळे अतिशय उत्साह आहे आणि ठाम विश्वास आहे की चारही पण उमेदवार, माधुरीताई काळेंचं काम बोलतं, मी सुद्धा काम केलेलं जनतेमध्ये, आणि ह्या दोन्ही उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने निवडून येणार. पूर्वीपासून कल्याण डोंबिवली ही महायुतीच्या सोबत आहे आणि महायुतीचा महापौर गेल्या अनेक वर्षापासून बसतोय. कल्याण डोंबिवलीतल्या जनतेला विश्वास फक्त महायुतीचा आहे. त्यामुळे मी कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की महापौर शिवसेनेचा व्हावा, तो महायुतीचा व्हावा, असं म मला व माझ्या कार्यकर्त्याला वाटतं.
गेल्या काही दिवसांपासून जी एक नाराजी होती जी महायुतीमध्ये, ती आता दूर झालेली आहे का? मनोमिलन झालेलं आहे.
व खरं तर सुरुवातीपासूनच महायुती झाल्यापासूनच सगळ्यांची नाराजी दूर झालेली आहे, संभ्रम दूर झालेला आहे. त्यामुळे शिवसेना आणि भाजपा हे दोन्ही पण मजबूतीने कार्यकर्ते काम करतायत आणि मोठ्या मताधिक्यामध्ये प्रत्येक कल्याणपुरेमध्ये सर्वच्या सर्व महायुतीचे नगरसेवक निवडून येणार.
मतदारांना काय आवाहन करावं?
मतदारांना आव्हान अगोदरच करून झालेलं आहे. आता मतदारच आमच्यासोबत फिरतायत आणि मतदार मतदारांना आमच्यावरती विश्वास आहे आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून येणार.